gokarna gokarna फुलाचं झाड ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचं सौंदर्यच वाढवत नाही, तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. पण प्रश्न असा आहे की gokarna फूल ही निळी असावीत की पांढरी, आणि घरात gokarna लावल्यानं नेमके कोणते चमत्कार घडतात, याचे आध्यात्मिक फायदे काय आहे? चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वप्रथम gokarna फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया. gokarna, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असं म्हणतात, ही एक सुंदर वेल आहे ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्लू पी असंही म्हणतात. गोकर्णाची फुलं गायीच्या कानासारखी दिसतात, म्हणूनच याला मराठीत gokarna हे नाव पडलं. ही फुलं मुख्यतः निळी, पांढरी आणि काही वेळा गुलाबी रंगात आढळतात. पण आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलाचं विशेष महत्त्व आहे. गोकर्णाची वेल सहजपणे वाढते, विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो. ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत, गॅलरीत किंवा बागेत लावता येऊ शकते. ती सौंदर्यवर्धक तर आहेच, पण तिचं धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधी महत्त्वही खूप आहे. गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार घडतात बघूया. gokarna फुलाचे झाड घरात लावण्याचे अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहे. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. होय, वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाची वेल घरात लावल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. विशेषतः निळ्या रंगाची gokarna फुलं घरातील वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते, कारण gokarna फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असेही म्हणतात, कारण ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या gokarna फुलांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन, वैभव आणि समृद्धी येते असं म्हणतात. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलांचा उपयोग केला जातो. याशिवाय श्राद्ध काळात gokarna फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे शनिदेवाचा कोप शांत होतो. जर आपल्या कुंडलीत शनिदेवाची दशा असेल तर gokarna फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. शनिदेवाला gokarna फूल अर्पण केल्यानं त्यांचा कोप शांत होतो असं सांगितलं जातं आणि घरातील व्यक्तींचं मन स्थिर राहतं. यामुळे घरात शांतता आणि समृद्धी टिकून राहते. एवढंच काय तर gokarna फूल घरात लावल्यानं आध्यात्मिक शांती आणि सौभाग्यही मिळतं. अनेकांचा असा विश्वास आहे की या फुलांनी पूजा केल्यास व्यक्तीच्या आयुष्यात सौभाग्य आणि समृद्धी येते. विशेषतः निळ्या फुलांचा वापर पूजेत केल्यास भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात.
आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं तर ठीक आहे, पण gokarna फूल निळी असावीत की पांढरी? याचं उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचं महत्त्व जाणून घेऊया. gokarna फूल प्रामुख्यानं निळ्या आणि पांढऱ्या रंगात आढळतात. दोन्ही रंगाचं आपापलं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. कारण निळ्या gokarna फुलांना विष्णुप्रिया म्हणतात, कारण ही फुलं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हिंदू धर्मात या फुलांचा उपयोग सुद्धा विष्णू पूजा, लक्ष्मी पूजा आणि शनिदेवाच्या पूजेत केला जातो. निळ्या फुलांचा रंग हा सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचं प्रतीक मानला जातो. तर वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाची वेल घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या फुलांचा रंग धनदेवी लक्ष्मीला आकर्षित करतो, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत मिळते. शिवाय निळ्या gokarna फुलांनी पूजा केल्यास घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे कुटुंबातील व्यक्तीच्या मनातही शांती आणि स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असेल तर निळ्या gokarna फुलांचा उपयोग करणं फायदेशीर ठरू शकतं. आता बघूया पांढरे gokarna. पांढऱ्या gokarna फुलांचा उपयोग विशेषतः सौंदर्यवर्धक आणि औषधी कारणांसाठी केला जातो. ही फुलं शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानली जातात. काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो, तर पांढरे gokarna फुलांचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो. ही फुलं घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवल्यानं किंवा लावल्यानं शुभ मानले जातं. पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असं सांगितलं जातं. हे झाले वास्तुशास्त्रीय फायदे. आता याचे आध्यात्मिक चमत्कार सुद्धा आहेत. पांढऱ्या gokarna फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो. यामुळे मन शांत होतं आणि आध्यात्मिक प्रगती साध्य होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि औषधी उपचारांसाठी केला जातो. आता तुम्ही विचार करत असाल की निळी की पांढरी फुलं निवडावीत, याचं उत्तर तुमच्या गरजांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी gokarna फुलं निवडा. ही फुलं वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता आणि सौंदर्यवर्धन यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे gokarna निवडा, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजेच दोन्ही रंगाचं आपापलं महत्त्व आहे, पण निळ्या फुलांना धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून जास्त प्राधान्य दिलं जातं. आता gokarna फुलाचे आध्यात्मिक फायद्याबरोबरच अनेक औषधी फायदेही आहेत, जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. gokarna फुल, पानं, शेंगा आणि मुळांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असं म्हणतात. त्यासाठी gokarna फुलांचा चहा किंवा काढा प्यावा असं सांगितलं जातं. यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यांसारख्या समस्यांवर मात करता येते. शिवाय gokarna फुलांचा उपयोग त्वचा रोग आणि कुष्ठरोग बरे करण्यासाठीही होतो. याशिवाय ही फुलं ब्युटी प्रॉडक्ट्समध्ये रंगासाठीही वापरली जातात. याही व्यतिरिक्त सकाळी gokarna फुलांचा चहा प्यायल्यानं वजन नियंत्रणात राहतं.
असं सांगितलं जातं. यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकली जातात. शिवाय गोकर्णाच्या मुळीची पावडर तुपात मिसळून खाल्ल्यास डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो असं सांगितलं जातं. या औषधी फायद्यांमुळे gokarn ful केवढं आध्यात्मिकच नाही तर आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही वरदान ठरतं आपल्याला समजतं. पण gokarna फुलाचा आध्यात्मिक किंवा वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारे उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की gokarna फुलाचे इतके फायदे आहे तर ही वेल घरात कशी लावावी, यासाठी काही सोप्या टिप्स आहे. वास्तुशास्त्रानुसार निळ्या gokarna फुलाची वेल उत्तर दिशेला लावावी. पांढऱ्या फुलाची वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावणं शुभ मानले जातं. शिवाय गुरुवार किंवा शुक्रवारी चौघडिया मुहूर्तावर गोकर्णाची लागवड करणं शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न होतात आणि गोकर्णाची वेल सहज रुजते. फक्त पाण्याचा निचरा होणारी माती आणि बियांचा उपयोग करावा. ही वेल बाल्कनीच्या ग्रिलवर किंवा बागेत सहज वाढते आणि gokarna फुलाचा उपयोग पूजेसाठी, चहा बनवण्यासाठी किंवा औषधी काढ्यासाठी करावा. यामुळे आध्यात्मिक आणि आरोग्याचे फायदे नक्कीच प्राप्त होतात. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. gokarna फुलांबाबत आणखीही भरपूर काही खास गोष्टी आहेत. gokarna फुलाचं झाड घरात लावणं हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच घडू शकतात. निळी फुलं धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून अधिक प्रभावी असली तरी पांढरी फुलं ही शांती आणि सौंदर्यासाठी उत्तम आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणतीही वेल नक्कीच निवडू शकता. मंडळी, gokarna फुलाबाबत आणखीही काही खास गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला gokarna फुलाचे हे फायदे कसे वाटले? तुमच्या घरात गोकर्णाची वेल आहे का आणि तुम्ही कोणत्या रंगाची वेल लावणार आहात किंवा तुमच्या घरात निळी की पांढरी अशी गोकर्णाची वेल आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.